सध्या राज्यातील एका police अधिकाऱ्यावरील कारवाईची प्रचंड चर्चा सुरू आहे. त्या अधिकाऱ्याचं नाव आहे मनोज दशरथ लांडगे. परंतु त्यांची चर्चा का सुरू आहे, त्यांच्यावर कारवाई का करण्यात आली आहे, नेमकं प्रकरण काय जाणून घेणार आहोत. स्क्रीनवर तुम्ही जो फोटो पाहताय ते आहे महेश लांडगे. महेश लांडगे यांना सस्पेंड करण्यात आलंय. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाशीही त्यांच्या निलंबनाचं कनेक्शन असल्याचं सांगितलं जातंय. महेश लांडगे अकोला police दलात ड्युटीवर होते, पण मग त्यांना सस्पेंड का करण्यात आलं याचं कारणही समोर आलंय. त्याचं झालं असं की मनोज जरांगेंचा अनेक दिवसांपासून आरक्षणासाठी लढा सुरू होता. त्यामुळे राज्यातील police खातं चांगलंच कामाला लागलं. या काळात बंदोबस्तात गैरहजर असणाऱ्यांवर आता कारवाई करण्यात आली आहे. महेश लांडगे यांना देखील त्याच कारवाईचा दणका बसलाय. जरांगेंच्या आरक्षणाच्या आंदोलनावेळी ड्युटीवर गैरहजर राहिल्याच्या कारणावरून त्यांना सस्पेंड करण्यात आलंय. महेश लांडगे 4 दिवस किरकोळ रजेवर होते. त्यानंतर ते 10 जानेवारी रोजी कर्तव्यावर हजर होणे अपेक्षित होतं. मात्र प्रकृतीत अचानक बिघाड झाल्याचे कारण देत डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिला असा दावा त्यांनी केलाय. तसं त्यांनी मोबाईलद्वारे कळवले सुद्धा. मात्र त्यानंतर कुठल्याही वैद्यकीय उपचारांची कागदपत्र महेश लांडगे यांनी सादर केली नव्हती. शिवाय वरिष्ठांना कुठलीही पूर्वसूचना न देता त्यांनी सुट्टीचे निवेदन दिले. तसेच API Landge राज्यातील राम मंदिराच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्तासाठी गैरहजर असल्याचं दिसून आलं, त्यामुळे त्यांना सस्पेंड करण्यात आलं. याआधी सुद्धा लांडगे यांचा कार्यकाळ वादग्रस्त राहिला आहे. लांडगे 1 वर्षापेक्षा अधिक काळ परस्पर रजेवर गेले होते, त्यामुळे त्यांच्याबाबतची तक्रार police महासंचालकांकडे केली होती. परंतु त्यांच्यावरील कारवाईमुळे police दलात चांगलीच खळबळ उडाली आहे. ड्युटीऐवजी सुट्टी प्यारी असणाऱ्यांची police खात्यात आता काही खैर नाही असा सूचक इशारा या कारवाईतून police डिपार्टमेंटने ठळकपणे दिलाय. Bureau report, Saam TV news, Akola.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.